मोठ्या प्रमाणामध्ये ऊसतोड कामगार हे ऊसतोडणी करून आपापल्या गावाच्या दिशेने, घराच्या दिशेने रवाना होत आहेत. परळीमधलं हीच ऊसतोड कामगाराची टोळी जी आहे ती आता गावाकडे जातानाचं चित्र पाहायला मिळालं. मात्र गोड ऊसाची कडू कहाणी जी आहे ती आपण यावर्षी दाखवलेली नाही आहे. त्यामुळं या जे ऊसतोड कामगार आहेत त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. दादा, किती महिने तुम्हाला हे काम करण्याची संधी मिळाली यावर्षी?
3.5, 3.5 महिने.
मागच्या वर्षीचा तुमचा सीझन आणि या वर्षीचा सीझन तुलनात्मक
गेल्या वर्षी 5 वर्ष 5 महिने.
जर फरक बघितला 2 वर्षामधला, मागच्या वर्षी किती महिने तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली आणि या वर्षी किती महिने?
5 महिने मागच्या वर्षी.
आणि या वर्षी
3.5च महिना सापडला आता.
आता या वर्षी ऊस उत्पादक शेतकरी यांनी ऊसाचं उत्पादन कमी घेतलंय असं म्हणावं लागेल.
कमी, हां, कमी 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 उत्पादन यंदा नाहीच, आता पुढच्या साली चालेल बघा.
मग याच्यावरून साखरेचे भाव वगैरे वाढण्याचे चान्सेस आहेत का? ऊस तर कमी दिसतोय.
हो, भाव वाढते साखरचे भाव.
हा, असं का आता वाढ.
आणखीन मला एक सांगा, जे काय रेग्युलरमध्ये तुम्हाला बरेच आम्ही चर्चा ऐकतो किंवा ऊसतोड कामगारांना एखादा फड जर तोडायचा म्हणलं तर पैसे एंट्री वगैरे देतात, तशा काही तुम्हाला यावर्षी एंट्री वगैरे भेटल्या?
नाही नाही, तेवढे भेटले नाही इंटरेस्ट, दरवर्षीसारख्या नाहीच.
नाही, साधारण
हा हा, साधारण 1000 2000.
दादा, तुम्ही स्वतः म्हणजे या जे ऊसतोड कामगार तुम्ही घेत त्यांचे मुकादम आहेत?
नाही नाही, ते आहे माझं आमचं पुतण्या आहे.
किती किती सगळे लेबर किती याच्यामध्ये, म्हणजे जोडे किती?
जोड्या असेल 15-16 बनवून दोन्हीमध्ये, त्याच्यातून दोन्हीमध्ये 16 जोड्या.
दोन्हीमध्ये 16.
काय मग एंट्री न भेटल्यामुळं काही अडचण वगैरे निर्माण झाली का? अडचण
काही नाही, ते आहे ते घ्यावं लागतं, कोणापाशी देत देत तेवढं घ्यावं लागतं, त्याला तर राहावं लागते.
आता कोणत्या कोणत्या ठिकाणचे तुम्ही सगळे?
परळी वसंतनगरचे.
वसंतनगरचे.
वसंतनगर.
वसंतनगर.
आता काय उद्या जयंती पण आहे सेवालाल महाराजांची.
हा, सेवालाल महाराज उद्या हे कारखान्याला चालला आम्ही.
आता एक कारखाना चाललेत रातोरात, MP चालला तर MP मध्य
बर,
MPला चालला.
प्रदेशला चाललेत आता.
आता ह्याच जे तुमचे मुकादम आहे यांच्या माध्यमातून का दुसरा मुकादम?
नाही, हेच मुकादम आमचं.
काय ह्या वर्षी मला दादा थोडं इकडं अलीकडे ये. तू पण ऊसतोड कामगारच आहेस, थोडं अलीकडे ये, अलीकडे. ह्या वर्षी किती उचल वगैरे घेतली, काही कामामध्ये फिटली का त्याच्यामध्ये?
1 लाख उचल घेतली. एक त्याच्यामध्ये काय आता 40 फिटले, 40,000 फिटले समजा. अर्ध कोयत होतं.
फक्त 40,000 फिटले, अर्धा कोयत होतं.
हां, अर्ध कोयत होतं.
दादा तुम्ही
आम्ही ड्रायव्हर आहेत, ड्रायव्हर आहेत.
ड्रायव्हर आहेत. बरं, काय ह्या वर्षी इंट्री वगैरे भेटले का तुम्हाला ड्रायव्हरला?
नाही, तेवढ्या नाही, नॉर्मल भेटले, नॉर्मल भेटले, जास्त नाही भेटले.
हा, नॉर्मल. मागच्या टर्म मध्ये, मागच्या वर्षी
हे मागच्या वर्षी भरपूर पैसा होता तिकडे.
भेटलं?
हां.
बर, जेवण वगैरे कोणाकडून होतं?
हे जेवण मालकाकडून.
मालकाकडून. मागच्या वर्षी काही जे हे आहेत मालक आहेत त्या फडाचे वगैरे, ते त्यांच्याकडून भेटत होतं का ते?
हा, कधी वगैरे भेटत होतं, एखाद्या पैसे भेटते, एखाद्या वेळेस भेटत नाही.
दादा तुम्ही हेच का ऊसतोड कामगारच का? बर बर. काय ह्या वर्षी कसा धंदा झाला व्यवसाय?
कमी झालं आहे काम.
कमी झालं.
हां, 70-80 हजार झालं.
बर. आता कधीपासून निघाले होते तिकडून तुमच्या?
4 दिवस झाले कर्नाटकून आला.
4 दिवस.
हां.
बर. आता काय दुसरीकडे जायचं?
आता MP.
MP.
पैसे फिटले नाही मालकाचे.
हा, आता ज्या ठिकाणी हे घेऊन जाते त्या त्या ठिकाणी जावं.
हां, ते जावं लागतं. उचल घेतलेली असते ना.
बाकी काही अडचणी वगैरे आल्या बाहेर?
काही नाही. हां.
हे आहेत ऊसतोड कामगार, यांच्यासोबत आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र महिला तर एकदम हसतायत, काय बोलावं काय नाही.
बोलले त्याला लाज वाटायली.
मला एक ऐका ना, व्यवस्थित व्यवस्थित पार पडलं का?
व्यवस्थित झालं भाऊ, काम काय बोल.
व्यवस्थित झालं काम? व्यवस्थित पडलं का काम?
व्यवस्थित झालं.
व्यवस्थित पट्टा पडलं का माय?
हा, व्यवस्थित पटापट.
व्यवस्थित पटा पडलाय आमचा.
व्यवस्थित काम झालं.
आता दुसऱ्या कारखान्याला चालला आम्ही.
इकडे काम लागलं नाही मग.
काय आता तिकडून ज्या वेळेस निघाला होतात तुम्ही, हे बघा, आणि इकडं प्रयत्न कर तुम्ही इकडे या, तुम्ही खाली या, खाली या, आम्हाला इकडे या.
ते संपलं बरं, सॉरी, आता उभरण बोल, आता उभरण बोल.
प्रयत्न करतो मी आणखीन महिलांसोबत चर्चा करण्याचा. काय ह्या वर्षी जे आहे, ह्या वर्षी व्यवस्थित काम करता आलं का?
मी बोलत नाही दादा. ए, बोला यार.
काहीच काय बोलता येत नाही तुम्हाला?
माग साना माणसं आहे, माग जा माग बाई.
खरं तर हे ऊसतोड कामगार यांच्यासोबत आपण चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत होतो, मात्र जे जेंट्स लेबर जे आहेत ते त्यांच्यासोबत चांगल्या पद्धतीमध्ये चर्चा झाली आणि यानंतर महिलांना काय बोलावं हा प्रश्न जो आहे तो त्यांनाच पडल्याचं चित्र पाहायला मिळतं. दादा, तू पण ऊसतोड कामगारच का? मुकदम मुकदम. खरं तर ह्यांना हे माध्यमांसमोर कधी न बोललेले हे ऊसतोड कामगार आहेत आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी जे आहे ते कमी प्रमाणामध्ये काम झालंय असं त्यांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून समजण्यात आलंय.
त्याचा पोट भरावा आता कारखान्यावर.
मात्र या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांचं सर्व साहित्य जे आहे, त्या घागरे असते आणि बकेटे असते आणि सगळ्या साहित्यासोबत जे आहे ते आता ज्या ठिकाणी ते काम करत होते त्या ठिकाणाहून हे या ठिकाणी आलायत. एकीकडे पाहिलं गेलं तर त्यांच्या गहू, ज्वारी, बाजरी जे काही खाद्य त्यांनी नेलेलं होतं ते पूर्ण खाद्य जे आहेत. दादा दादा दादा, आणखीन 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 मला एक सांगा, हे जे खाद्य तुम्ही इथूनच नेलं होतं का दुसरी कोण खरेदी केले?
हा, घरून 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 खरेदी खाली.
बरं बरं.
हा, घरून घरून.
काय आता सेवाला दुसरी कारखान्याला जायचं म्हणल्यावर उद्या सेवालाल महाराजाची जयंती साजरी करता येणार नाही का?
हां, करायचे.
करायची. कशी कशी साजरी करायची?
असंच करायचे.
चालता चालताच.
हो.
बर, काम वगैरे व्यवस्थित झालं का यावर्षी?
झालं चांगलं.
किती झाले पूर्ण? हे किती घेतलं होते, उचल किती घेतली होती?
2.5 लाख.
2.5 लाख.
हां.
2.5 लाखातले किती फिटले?
कितले असं एखादी लाख. हां.
1 लाख.
हां.
आता नंतर परत दुसऱ्या ठिकाणी जायचे.
हो.
किती कोयते किती होतात तुम्ही?
आधी 8 होते, आता 6 झालेत.
तुम्ही 2.5 लाखाच्या उचलीमध्ये किती जण होतात तुम्ही?
तेव्हा 8 8.
8 जण होतात. बर, फक्त 1 लाख फिटले त्याच्यामध्ये.
हां. किती फिरल्या की आता हिसाब केल्यावर कळणार.
येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आगळी वेगळी चर्चा ज्या आहे त्या ऊसतोड कामगारासोबत आपण केल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.